नमस्कार मंडळी, तर स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमची पिकनिक चाललेली आहे शेगावला, त्यासाठीच आम्ही इथे कुर्ला बस डेपोकडे पोचलेलो आहोत. रात्रभर आम्ही प्रवास केला आणि फायनली आम्ही शेगावला इकडे पोचलेलो आहोत. सर्वजण फ्रेश झाले आणि आम्ही मठामध्ये जाण्यासाठी निघालो. रोडवर एवढी गर्दी दिसत नव्हती, पण आम्ही जेव्हा मठामध्ये गेलो तेव्हा खूपच गर्दी होती आणि दर्शनासाठी खूपच लाईन होती. इकडचं वातावरण एकदम प्रसन्न होतं. आम्ही सर्वजण त्या मठामध्ये पोचलो आणि तिकडे चप्पल स्टँड होतं, तिकडे आम्ही सर्वांनी चप्पल काढून घेतली. त्यानंतर आम्ही सर्वजण गजानन महाराजांच्या मठामध्ये दर्शनासाठी निघालो. जर तुम्हाला मठामध्ये दर्शन करण्यासाठी यायचं असेल तर सुट्टीच्या दिवशी येऊ नका, कारण खूपच गर्दी असते आणि दर्शन पण खूप घाईघाईमध्ये होतं. आम्हाला इकडे दर्शनासाठी लाईन लावायला लागली. तर आमच्यासोबत माझे सासरे होते, त्यामुळे आम्हाला VIP लाईनमध्ये प्रवेश मिळाला. माझ्या डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ती. तर बाबांसोबत मी आणि रीत आम्ही तिघांनी VIPमधून दर्शन घेतलं.
नमस्कार मंडळी, आम्ही समाधीचं दर्शन घ्यायला चाललो.
आम्ही इकडे VIPमधून दर्शन घेत आहोत, तरीसुद्धा गर्दी किती आहे तुम्ही बघू शकता. ह्या मठातलं कोरीव काम बघा, अतिशय सुंदर आहे. आता आम्ही मठामध्ये प्रवेश करणार आहोत, त्यामुळे त्यांनी मला आधीच सांगितलं होतं की मोबाईल बंद ठेवायला लागेल, म्हणून मी मोबाईल माझा बंद ठेवला होता. त्या माऊलीने आम्हाला प्रसाद दिला आणि आम्ही बाहेर पडलो. मठाच्या बाहेरसुद्धा बसायला सुंदर जागा होती, तिकडेच आम्ही थोडा वेळ नामस्मरण केलं आणि विश्रांती घेतली. आमचं सर्वांचंच दर्शन झालं. त्यानंतर आम्ही प्रसादालयामध्ये गेलो. इकडे सुद्धा आमच्या सासऱ्यांना VIPमधून महाप्रसादालयासाठी लवकर नंबर लागला, पण आम्हा सर्वांना लाईनमध्ये राहावं लागलं. लाईन तर खूपच मोठी होती, जवळपास आम्हाला 1 तास इकडे वेटिंगमध्ये राहावं लागलं. आम्हा तिघांना खूपच भूक लागली होती, असं वाटत होतं की कधी आमचा नंबर येईल आणि फायनली आमचा नंबर आला आणि आम्हाला प्रसादाचा लाभ घ्यायला सुद्धा मिळाला. महाप्रसादामध्ये पिठलं, चपाती, वरण भात, भाजी आणि लाडू असं होतं. आणि तुम्ही माझ्या मुलाला बघू शकता, तो खाताना एवढा आनंदाने खात होता ना, त्याला हा महाप्रसाद खूपच आवडला आणि खरंच खूप सुंदर होता महाप्रसाद. आणि सर्वांसोबत महाप्रसादाचा लाभ घेणं ह्याचं सुख वेगळंच असतं. जर तुम्हीही गजानन महाराजांच्या मठात आलात ना, तर नक्की महाप्रसादाचा लाभ घ्या, कारण हे क्षण छान असा आनंद देऊन जातात. नंतर आम्ही पुन्हा हॉटेलमध्ये जाण्यासाठी निघालो. रात्री जेवणासाठी आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो. तिकडे आम्ही चिकन मंचाव सूप ऑर्डर केलं होतं आणि त्यांनी आम्हाला चिकन अळणी रस्सा दिला.
पण चिकन मंचाव सूपपेक्षा हा अळणी रस्सा खूपच टेस्टी होता. नंतर आम्ही चिकन फ्राय ऑर्डर केलं होतं. हे सर्व खाऊन झाल्यावर आम्ही चिकन हैदराबादी आणि वराडी चिकन ऑर्डर केलं होतं. चिकन हैदराबादी मला नाही आवडलं, कारण त्यामध्ये खूपच ग्रीन कलर घातलं होतं आणि ते पूर्णपणे दिसतसुद्धा होतं आणि टेस्टला पण एवढं खास नव्हतं. त्यातल्या त्यात हे चिकन वराडी चवीला खूप छान होतं, एकदम घरगुती स्टाईलमधलं वाटत होतं आणि झणझणीत देखील होतं. आणि आम्ही ज्वारीच्या भाकऱ्या मागवल्या होत्या, त्या अशा प्रकारे आल्या आणि या भाकऱ्या खूपच कडक होत्या. असं वाटत होतं की चपाती ऑर्डर केली असती तर बरं झालं असतं. आणि आम्ही सर्वांनी इकडे जेवण केलं आणि पुन्हा हॉटेलमध्ये जायला निघालो. तर पुन्हा भेटूया अशाच व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.